Hey everyone, welcome back to my channel. तर व्लॉग सुरू आहे सकाळपासून. थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे छोटासा व्लॉग असणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपल्या काही कमेंट्सचं उत्तर, कारण प्रत्येक व्लॉगमध्ये सुरुवातीला आपण हे करूया असं म्हटलं आहे, तर नक्कीच 1 ते 2 कमेंट्सचं तरी उत्तर मी देणार आहे सुरुवातीला. तर पहिला प्रश्न आहे की आपला जो व्हिडिओ होता मसाजवरच्या बाळाचा, तर त्यावरती कमेंट आली एक की बाळाची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल, म्हणजे बोट ठेवलं तरी लाल होत असेल आणि खाज येत असेल बाळाला, थोडंसं वदर आला आहे, तर मग त्यांना मसाज करायची की नाही? तर ह्या क्वेश्चनवरती एकच आन्सर आहे माझं की डॉक्टरांना तुम्ही आधी दाखवा, त्यांची बाळाची स्किन सेन्सिटिव्ह आहे की नाही डॉक्टर सांगतील तुम्हाला. कारण लहान बाळांच्या स्किनवरती तुम्ही बोट ठेवलं तर ते तशाला तसं उमटतंच उमटतं, कारण स्किन एवढी छान प्युअर आणि नाजूक असते त्यांची, त्यामुळे ते होतं. पण जर सेन्सिटिव्ह स्किन असेल बाळाची किंवा मग त्याला वदर वगैरे येत असेल तर मग तुम्हाला डॉक्टर जास्त चांगल्या प्रकारे सांगतील की मसाज करायची की नाही. एकतर डॉक्टर्स टाळू भरायला किंवा मग ते आपण म्हणजे आत्ता नाही टाकत नाकात वगैरे तेल, पण आधी टाकायचे, त्या सगळ्या गोष्टींना नाहीच म्हणतात. पण टाळू मी पण नाही भरली आहे दोन्ही मुलांची, अगदीच खूप जास्त म्हणून म्हणून आईने थोडीफार, माझ्या काकीने थोडीफार असं करून थोडीफार भरली आहे. आणि विशूच्या वेळेस तर मी भरूच दिली नाही, त्यामुळे तो भाग वेगळा. पण सेन्सिटिव्ह स्किनवरती मसाज करायची की नाही हे डॉक्टर तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओजवरती किंवा इन्फ्लुएन्सरला विचारू नका कुठल्याच, कारण त्यांनी सांगितलं तरी पण तुम्ही कराल आणि बाळाला त्याचा त्रास होईल. त्यापेक्षा तुम्ही डॉक्टरांना एकदा भेटा आणि त्यांना विचारा.
मासं तुझ्या ऐक, तुझ्या आणि त्या दुकानदाराच्या रोज एक एक बिस्किट पुडा खाल्ला पाहिजे. टाक. <laughs> वरती नाही जायचं, चल ना, चल रे.
व्लॉग झाला सकाळी सुरू, पण डिरेक्ट संध्याकाळवर का आलाय? <laughs> तर मध्ये खूप घडामोडी झाल्या आणि त्या सगळ्या शूट करण्यासारख्या नव्हत्या. बाहेर गेलो होतो एका ठिकाणी, त्यामुळे तिथे शूट नाही करता आलं आणि घरी पण काही व्यवस्थित असं भारीवालं इंटरेस्टिंगवालं काय नाही घडलं, सो मी ते पण नाही टाकलं. प्रताप आला होता, थोडंसं बाहेर फिरून आलो, कारण तो आला की संध्याकाळी असं वाटतं मला की बाहेर जावं. एकतर रिहू आहे, विशू आहे, त्यामुळे दोघांना घेऊनच बाहेर जावं लागतं कुठं जर जायचं म्हटलं तर. आणि एकटीने जायचं म्हटलं तर मग विशूला न्यावंच लागतं, एकटीला कुठंच जाता येत नाही. तर मग काय होतं की ठीक आहे, आता हा आला आहे ना घरी, हे दोघं राहू शकतात ना, तर मी येते थोडंसं फिरून, असं म्हणून मी जाऊ शकते. कारण एरवी पण हे दोघं घरी राहू शकतात, पण माझ्यासोबत पाहिजे कोणीतरी. <laughs> त्यामुळे जे ना 24 तास घरात राहतात किंवा मग घरातच असतात, त्यांना बाहेर काही काम नसतं, अशा लोकांना माहिती आहे थोडा वेळ बाहेर गेल्यानंतर काय माइंड फ्रेश होतो. <laughs> त्यामुळे थोडंसं बाहेर फिरणं गरजेचं आहे. तर चला आजचा व्लॉगचा शेवटचा पार्ट आणि एक पार्सल रिसीव्ह झालं आहे, तुमच्यासमोर त्याची अनबॉक्सिंग करते. आणि ह्या पार्सलमध्ये होतं एक मॉइश्चरायझर.
सध्या माझं मॉइश्चरायझर संपलं आहे, तर मी एक फॉर्म भरलेला की ज्यामध्ये आपल्याला डेली लागणाऱ्या वस्तू येतात PRच्या याच्यामध्ये, तर त्याचपैकी हे एक आहे. ऑर्गॅनिक हार्वेस्टचं आहे का? येस, मला बघू द्या, थांबा. हां, ऑर्गॅनिक हार्वेस्टचं आहे. Acne control mattifying day cream आहे. एकतर ॲक्ने नाही आहेत माझ्या स्किनवरती, पण एक ॲक्ने कंट्रोल मॅटिफाईंग जी रेंज असते ना, त्यामध्ये तुम्हाला ऑइली स्किनला मेन म्हणजे प्रोटेक्शन मिळतं, कारण ॲक्ने ऑइली स्किनवरती येतात, तर छान वाटते. ग्रीन टी आणि मोरिंगा, मोरिंगा काय माहिती नाही, हे दोन इन्ग्रेडियंट हिरो इन्ग्रेडियंट आहेत यामध्ये. तर उद्यापासनं ही मी यूज करणार. आवडली तर नक्की सांगेल तुम्हाला. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला लिंक पण प्रोव्हाइड करेल. चला, आजचा व्लॉग छोटासा क्यूटसा तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच दुसरा व्लॉग पण तुमच्या होमपेजवरती पाहायला मिळेल. Thank you so much. Bye bye.